30 आणि 40 भाकर आणि 35 भाकर करून मागते या, काय करायचं?
ते काय कर, 50 भाकरी कर ना, ते 100 भाकरी कर.
बर.
ते राहिलेल्या हाडा काय ते का नाही, ती माळा करून गळ्यात घाल तुझ्या नवऱ्याच्या.
आता घालायचं पाहिजे की हाडकाची माळ.
काय करायचंय बघ आता तुमचं नवरा बायको.
4 किलो चिकन आणून दिलंय, 30 आणि 35 भाकर करून दे. मग 4 किलो चिकन दिलंय तर प्रत्येकाला म्हणलं असतं बाबा नो.
जा की मला दळायला आनंद दळून ती करून करून काय तुला दळाय ते काय तर मका पिका असेल तर ती दळायला जाऊ दे.
पीठ पण नाही तेवढं आता. त्याच्या मका ते
विषयच काय नाही, ते नादाला लागायचं नाही. तो तुला 50 वेळा सांगितलं, नादाला लागायचं नको.
कधी 35 भाकर कवा देऊ थापून?
50 करून दे, काय केलं ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कर.
एकदा दिलं की तसंच माणूस सोकत.
करू दे, काय तुला काम माहिती गुरा ते बघत ते घेणं ते नाही, तू कर, तू डोक्यात ताप करून घेऊ नको.
एकदा माणसाला दिलं ना तसंच माणूस सोकत बघा बाबा.
ते काय करते इथं बसून? उठ उठ उठ, चल एक 10-12 जण भाकरी करून दे.
कशाला?
पार्टी आहे आज आमची, सेलिब्रेशन आहे आज आमचं.
कशा सेलिब्रेशन आहे?
तुझ्या लग्नाचं आणि माझ्या लग्नाच्या वाढदिवसाची पार्टी द्यायची आहे मित्रांना.
किती मित्र आहेत? 10-11 जण.
मग आता काय मस्त सगळं गाव मित्र आहे, मग सगळ्या गावाला पार्टी दे. तू एवढ्या भाकरी करत नसते.
ए हो का, माझ्या काय ते 10-11 जणांच्या भाकरी करणं होत नाही. तुमच्या एकट्या पुरते केले ते तेवढे 2 भाकरी घेऊन जावा तुम्ही. मी काय तिकडे करत बसत नाही.
आणि त्या 10-12 जणाला काय देऊ?
काय देऊ म्हणजे?
हा
काय दिले त्यांना तुम्ही?
काय दिलं? मी चिकन आणलंय 4 किलो, शिजवलंय तिथं तळ्यात खाली.
तुम्ही आणलंय एकट्यानं?
हा हा मग आता लग्नाची पार्टी त्यांना द्यायची म्हणल्यावर काय त्यांना म्हणू का तुम्ही बी आणणार आहे, मी येतो खायला?
ए माझ्याच्यानं काय होत नाही, तुम्ही जाऊन आणा बाबा.
तसलं काय सांगून उचल, पहिले भाकरी करून दे.
आता तुम्हाला याडपीठ लागले तेवढं पीठ तर आहे घरात 10-12 जणांच्या भाकरी करून द्या.
काय असेल तेवढे करून दे.
मग केले ते 4-5 भाकरी तेवढ्याने हे जावा.
हा
पण तुम्हाला कोण असलं करायला सांगतो पार्टीन फिरटीन?
का
काय गरज आहे का? 4 किलो चिकन घरी आणलं तर लेकर बाळा खात नाही ते का? या असलं नाही ती करत बसता.
सारखं तुम्हाला चारतो घेऊन मित्र वाऱ्यावर सोडतो, तुमचीच पोट भरा, बाकीच्या ध्यान नाही तुम्हाला काय.
मित्र तुमचं घर चालवत्यात येऊन शिना.
हा कमी पडलं 1000 2000 देते तेव्हाच घर चालतंय ना. तो कधी दिलं का 1500?
अहो पण
धरावून नाही आज बाजार घेऊन या म्हणून.
मी कामाला जाते कुठं, तुम्हाला देते पैसे.
हा
मोबाईल बंद पडलाय माझा. हो का, कवाच्यानं ह्याचा स्विच ऑफ निघना. धरा या आणा नीट करून शिना.
डोक्यावर डोक्यावर घ्या पण चालू होतोय.
बस का भरलं आपण? मी नाही भाकरी करत, पीठ नाही.
भाकरी कर चल पहिले.
एवढं 10-15 जणांच्या भाकरी करायचं नंतर 20-25 भाकर, 20-25 न पण काय होत नाही. 40 एक भाकर लागल. कुठनं करू?
आण कोण आहेत ना तर 250 भर संचाला दळल्यावर देईल.
कोण कोण कोणाच्यात ना आणू?
आता काय शेजारी मस्त घर आहे की कुणातलं बी आण.
होय, तुमच्यासाठी त्यांनी दळून आणून ठेवलंय शेजारी यांनी.
आणि तुला गरज पडली लगेच जाते लगा बघा आणि मला बघा करत आणि मागून घेऊन येते.
आवर राहून द्या, आणा जावा तांदूळ, नाही तर रेशनचं तांदूळ आहे तर भगुलं न्या आणि घाला शिजवून शिना तुमच्या दोस्ताशींना जावा. लग्नाच्या पार्टी तर घरात खायला आण नाही आणि नाही ती संग करत बसायच्या पार्ट्या आणि फिरट्या. कुणी सांगितलंय व?
तुझ्या घरात आण नाही खायला.
मग काय गरज आहे नाही ती करत बसायची व?
हा काय गरज आहे म्हणजे?
काय गरज आहे पार्ट्यान फिरट्यान उगं नाही ते.
तुझ्या आई बापा आली लगेच कशी म्हणते जा हो मटण आणा जावा. हा काय करताय का नाही?
ते आपली इथे, ते आपली इथे.
मग ही मित्र काय माझं नव्हतं काय?
माझ मित्र तुमचं येऊन शिना चालवते ती घर.
हो
मित्र इथं जित्राबाचं वैरण काडीचं बघायचं, रानात पेरलंय, तिकडं पाखराकडे जायचं आहे, ऊन पडलंय काय तर बघायचं.
सकाळपासून किती पाकर राखली तू?
आ?
सकाळपासून किती पाकर राखली?
आता रानात नाही येऊनच इथं सावलीला बसली. तर वरच्याला भाकरी करून देईन, माझी पार्टी आहे आणि इकडं तिकडं कुठे करायची आहे पार्टी?
पाकर पाण्याला घालवली काय?
उन्हाची भाकरी नसते ती, सकाळ पारी 4 वाजता असते.
नसते ती. तू मागल्या वेळेसारखं नुसतं रान रिकाम कर घे, तुला धावतोच कसं आहे ते.
आणि तुम्ही हिंडा की अशा पार्ट्या करत
एक दिवस केले तर काय शिमका करायला लागली, बरं पदरचं देत असल्या का तर बोलायला लागली.
हिंडा पार्ट्या करून शिना आज चांगलं देव लावणार आहे तुम्ही आज 100% चांगले. हा हा
नाच करायला नाही.
आज काय नाही, गुलटी गुलाटीच आहे ना, आपली पार्टी गुलटी गुलाटीच आहे आज.
आज आपली पार्टी आहे आपली.
मग चांगली बाटली संग नाचायचंच आहे मग आज.
हा
आ
कसं नाचायचं ते अशी डोक्यावर बाटली धरायची, पेले पेले. हा
हा हाय मग आज काळा बाजार काय तर. आ आव पण काय गरज आहे का?
असू दे, तुला सांगितलं तेवढं कर. ए बाकीचं फालतू बोल नको.
10-15 जणांच्या भाकरी म्हणजे एक जोक नाही, 25-30 भाकर लागल, तेवढं पीठ पण नाही घरात. आणा की रेशनचं तांदूळ, रेशन नाही मिळत, रेशनचं तांदूळ आणा आणि द्या करून शिना तिकडं खावा जावा.
15 जणाला 15च भाकरी करून दे, बाकीचे आम्ही बिर्याणी बनवली 4 किलो तांदूळ.
इथं मला वैताग द्यायला नाही, तुम्ही तिकडं तुमची नरडी गोड करायचा आणि मला इथं माझा पिठा पारायचा,
उरलं तर पळीभर आणून देतो की.
अजिबात नाही.
आता आई बा आल्यावर सांगतील मटण आणा. हो साधी भाकर खाऊ देणार नाही मग माझ्या घरात त्यांना.
भाकर खाऊ काय तर उगाच लोक
हा तुझ्या आई बाप म्हणली तुझ्या इथे आणि माझी माणसं म्हणली की लोकांच्या इथे काय, तेव्हा आलीच बघ, धावतोच त्यांना बी कसं आहे ते.
हो का, तुम्हाला काय करायचं आहे मी सांगते ऐका. तांदूळ न्या आणि आपलं तिथं घाला शिजायला आणि खावा, मला काय टेन्शन देऊ नका. आणि तुम्ही किती जरी माझ्या संग भांडणं केली तर मी काय तुम्हाला भाकरी करून देणार नाही. तुम्ही घरी किती मागायच्या तेवढं मागा, घरी जरी केलास तर मी जेवढी तुम्ही भाकरी मागत होता तेवढं मी करून दिलं असतं, पण मी आता तुम्हाला काही करून देऊ शकत नाही.
काय करा माहित आहे का, भाकरी घरी बनव, तिथली भाजी बनवलेली पातेल घरला घेऊन ये आणि त्यांना बी घरला घेऊन ये, मग घरी ढीगभर खाय.
घरी माणूस कोण सुद्धा आणायच नका, तुम्हाला सांगते पहिली ताकीद आहे माझी.
का आता म्हणली घरी भाकरी घरी म्हणल्यावर बनवली असत्या, घरीच बनव की सगळे आम्ही घरी जेवाय.
काय गरज आहे का सांगा, पण काय गरज आहे का?
ए काय गरज काय गरज काय लावलंय तीनदा, सांगितलं तेवढं करायचं, बाकीचं फालतू बोलायचं नाही.
मी काय भाकरी फिकरी करून देत नाही, तुम्हाला काय करायचं आहे ते करा तिकडे.
आता हे आला हिचा भाव आणि इकडं आहे बाप. आता ही म्हणतील का माझ्या आई बापाला भाकरी द्या, आता जेवाय वाढतील का माझ्या देखत? हो जावा म्हणजे
जावा तुम्ही, शाना आहे मस्त. 4 किलो चिकन आणलंय आणि 25-30 भाकर करून द्या म्हणशील, एवढं पीठ पण नाही घरात, नाही ते लोकांची नरडी गोड करत बसाय.
आता आता काय करशील? राहिली त्यांना करायला लावीन, त्यांना कोणाला तर आणायला लावीन, ती करतेली खातेली जातेली.
पण तुम्ही चिकन आणलं होतं, प्रत्येक जणांना जर म्हणलं असतं बाबांनो घरनं तुम्ही तुमच्या भाकरी घेऊन या, मी चिकन आणलंय.
काय काय गरज आहे पार्टीमध्ये द्यायची कशाला?
हा
धाब्यावर द्या म्हणून ते धाब्यावर जर गेलो असतो तर 5-7 हजाराला बुच लागलं.
आणि आपली ऐपत आहे का तेवढी 5-6 हजार घालवायची आहे का?
मग आता मागितल्या देवं लागते, ऐपतीचं काय हे काढलं?
मागितलं उद्या म्हणतील राणी करा आम्हाला पार्ट्या रोज चार.
देणारच.
आ?
देणारच. तुम्हाला ठेवून काय उपयोग आहे? तुम्हाला चार भाकरी करून देणं होईना.
अव त्यांना चिकन आणून द्या की तुम्ही, पण भाकरी प्रत्येकाच्या घरनं आणाय सांगा, तेवढं पीठ नाही घरात वा.
दळून आणजा जा आणि भाकरी करून दे.
आणि आता माझ्या बाण गिरणी उन्हाच्या चालू ठेवले ते.
आलाय ते बा सांग बाला बी आणि भावाला बी सांग.
नाही ती माणूस तमाशा करताय नाही ती.
नाही ती तमाशा नाही.
घरी लेकरासनी खायला आणलं नाही तेवढं.
अजिबात नाही. आता म्हणशील का माझा बा आलाय, भाव आलाय, जावा आणा जावा. आता ती खाल्लेला हाडकाची पाय देखील एक देत नसतो. तुझं बाद झाली नाटक. दररोज उठलं की काय सांगितले सदर आडवं चालते, स्वतः काय नाही का? एवढी कशी बाग स्वार्थी झाली?
स्वार्थी झाली. 4 किलो चिकनला पैसे थोडे गेले असतील का आता? तुम्ही त्यांना एक एक दोन दोन भाकरी आणा म्हणून सांगितलं, मग न्याट काय ह्यात तुम्हाला?
800 रुपये गेलं.
सगळं तुम्हीच द्यायचं काय?
काय ते ना सगळं मीच देणार आहे.
काय गरज आहे? काय फायदा आहे आपला? नाही ती काय तर सांगते.
तुझा फायदा नाही पण माझा आहे ना.
संगत गुण का सोबत गुण चांगली नसती, सोडा.
मला घेणं देणं नाही. मी मित्रांना सोडतो, तू आई बापाला सोडून दे.
सोड ना.
देते का?
आई बापाला का सोडू मी?
मग मी का मित्रांना सोडू तुझ्या पाय? तू नसली तर चालेल.
तुमचे ते मित्र का तुमच्या रक्तात घेतलेली आहे ते.
काय तुझी गरज आहे? पहिल्यापासून आहे ती.
हाय ती तर त्यांच्या संग गाठ बांधून राहायचं. जावा, येऊ ना घरी.
त्यांच्या संग जर राहतो तूच माझ्या घरात राहायला नाही.
बघू तुम्हाला सांभाळते ती का. जाऊन राहावा.
मी घराला कुलूप लावणार आहे.
लावा.
हं.
नाही काय दिलं करून की घराला कुलप घालायची आणि जायचं. जावा.
जाणारच आहे. जावा म्हणजे तुला भेटतोय.
बिघडलंय जावाय. 30 आणि 40 भाकर आणि 35 भाकर करून मागते ते, काय करायचं?
ते काय कर, 50 भाकरी कर ना ते 100 भाकरी कर.
बर.
ते राहिलेल्या हाडा काय ते का नाही ती माळा करून गळ्यात घाल तुझ्या नवऱ्याला.
ती घालाय तर पाहिजे की हाडकाची माळ.
काय करायचंय बघ आता तुमचं नवरा बायको.
4 किलो चिकन आणून दिलंय, 30 आणि 35 भाकर करून दे. मग 4 किलो चिकन दिलंय तर प्रत्येकाला म्हणलं असतं बाबा नो
जा की मला दळायला आनंद दळून ती करून करून काय तुला दळाय ते काय तर मका पिका असेल तर ती दळायला जाऊ दे.
पीठ पण नाही तेवढं आता. त्याच्या मका त्या
विषयच काय नाही, ते नादाला लागायचं नाही. तो तुला 50 वेळा सांगितलं नादाला लागत जाऊ नको.
कधी 35 भाकर कवा देऊ थापून?
50 करून दे, काय केलं ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कर.
एकदा दिलं की तसंच माणूस सोपत.
करू दे काय तुला काय माहिती, गुरा ते बघल त्याची घेणं देणं तू कर, तू डोक्यात ताप करून घेऊ नको.
एकदा माणसाला दिलं ना तसंच माणूस सोपत बघा. बाबा पार्ट्या कर, कुठं काय कर.
जरी पार्ट्या कर.